आहे, तो भट आहे की आणखी कोणी आहे हा मुद्दाच नाही. आणि म्हणून मनुस्मृतीचं दहन करणारे हात सहस्त्रबुद्धे आणि चित्र्यांचे होते. महाडच्या सत्याग्रहाच्या वेळी महाडच्या सत्याग्रहाची जागा द्यायला कोणी तयार नव्हतं, ती जागा दिली इक्बाल नावाच्या मुस्लिम माणसाला. आणि बाबासाहेबांनी तिथे जी महत्वाची घोषणा बाबासाहेबांची होती ती घोषणा होती जय भवानी जय शिवाजी. बाबासाहेबांचं गाजलेलं भाषण आहे सत्याग्रह करताना चौदार तळ्याचा. बाबासाहेब असं म्हणतात की मी हा सत्याग्रह अन्यत्रही करू शकलो असतो, पण मी हा सत्याग्रह इथंच करतोय, कारण ही रयतेच्या राजाची भूमी आहे. आणि मग आमचा शाहीर म्हणतो, दोनच राजे इथे गाजले या कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. हे तुम्हाला कळलं पाहिजे, हे तुम्हाला कळालं पाहिजे की बाबा शिवबा यांच्यामध्ये काय नातं होतं. आणि ज्योतिबा, अरे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीच महाराष्ट्राला सांगितले पहिल्यांदा ज्योतिराव फुल्यांनी. शिवाजीचा पवाडा गायला कोणी? महात्मा फुल्यांनी. शिवाजीचा पवाडा महात्मा फुल्यांनी गाईपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राचा प्रेरणास्रोत आहे हे महाराष्ट्रातल्या अनेकांना माहीतही नव्हतं. ज्योतिबा, बाबा, शिवबा हे जेव्हा एकत्र येतं ना, मग कळतं अरे हा जडा जातींचा नाहीच.